4:30 वाजल्यापासून 8:30 वाजले कोणा मारले मला, पण 2 पोलीस जास्त मारले मला. तर काका पाय दुखते म्हणलं तर नवऱ्यापाशी झोपाय गोड वाटते तुला, आता पाय दुखल्याला म्हणते का असं बोलते. पाणी मागितले तर मुत पी म्हणतात मला.
खरं नाही काही नाही, खोट्यामध्ये मारून पार केलं तिला.
म्हणले मला पैशाची गरज नाही, मला न्याय करून द्या फक्त. आणि तिथं पण पोलीस चौकीमध्ये पण ते मॅडम खिशात पैसे घालत होती.
आणि त्यांच्या आरोप होते पोलीस अधिकारी अंमलदारांनी त्यांना मारले म्हणून. त्यांच्यामध्ये प्राथमिक काही जखमा दिसले, प्राथमिक चौकशीसुद्धा आदेशित केलेली आहे. अदखलपात्र गुन्हा दाखल झालेले आहे.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. 9 तारखेला हडपसर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या Magarpatta city police स्टेशनमध्ये एका महिलेवर पोलिसांनी जे आहे अमानुष पद्धतीने मारहाण केल्याची जी घटना आहे ती मॅक्स महाराष्ट्राने आपल्यासमोर आणली होती. या सगळ्या विषयांमध्ये आता काही पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे. या सगळ्या संदर्भामध्ये पुणे परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त आर राजा सर आता आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की नेमकं काय कारवाई करण्यात आलेली आहे आणि येत्या काळामध्ये हे ज्या प्रकरणामध्ये काय काय बाबी पुढे येणार आहेत.
हे जे प्रकरण घडलेले आहे त्याबद्दल आम्हाला सोशल मीडियाच्या मार्फत आम्हाला मिळाले होते. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या गंभीर दखल घेऊन लगेच त्यांच्या जे तक्रारदार आहे त्यांच्या वैद्यकीय तपासणी करून घेतले. त्यांच्यामध्ये प्राथमिक काही जखमा दिसले आणि त्यांच्या आरोप होते पोलीस अधिकारी अंमलदारांनी त्यांना मारले म्हणून. त्यांच्या आरोपच्या गंभीर दखल घेऊन आणि वैद्यकीय तपासणीच्या आधारित ते संबंधित लोकांना तात्काळ वरिष्ठांनी निलंबित केलेले आहे. तसेच त्यांच्यावर एक अदखलपात्र गुन्हासुद्धा दाखल झालेली आहे त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने. तसेच त्यांच्यावर एक प्राथमिक चौकशीसुद्धा आदेशित केलेली आहे. आता चौकशीमध्ये काय घडले, कसे घडले हे सखोल चौकशी होईल आणि त्यांच्या अहवालाच्या अनुषंगाने पुढील योग्य कारवाई वरिष्ठांच्या मार्फत करण्यात येईल.
ज्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे त्यांची नावं काय आहेत आणि ते कोणत्या पदावर काम करत होते?
एक अधिकारी आहे API Dorkar म्हणून आहे आणि 2 महिला पोलीस अंमलदार आहे. त्यांचे नाव आता मला आठवण येत नाही, उदमळे आणि आणखी एक नाव आहे. 2 महिला पोलीस अंमलदार आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या उच्च ज्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या ज्या महिलेने चोरीचा आळ घेऊन त्या महिलेला अटक केली होती त्यांच्या समोर ह्या सगळ्या जी मारहाण केलेली आहे पोलिसांनी त्या महिलेवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला काय, जशी पोलिसांवर कारवाई करण्यात आली तशी?
त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने जे आता पीडित आहे त्यांच्या तक्रार अनुषंगाने ज्या ठिकाणी ते काम करत होते त्यांच्या चोरीच्या गुन्ह्यामध्ये हे आताच्या तक्रारदार आहे त्यांच्यावर संशय घेतले होते. त्या अनुषंगाने त्यांना पोलीस चौकीमध्ये बोलवले होते. आता जे तक्रार आहे, जे जखमी आहेत त्यांच्या तक्रार अनुषंगाने त्यांच्यावरसुद्धा एक गुन्हा दाखल आहे. त्यांनी काही अडवून ठेवले होते असे त्यांच्या तक्रार होते, त्या अनुषंगाने सुद्धा गुन्हा दाखल आहे.
पोलिसांवर आता निलंबनाची कारवाई झाली, मात्र त्यांच्यावर देखील पोलिसांवर गुन्हा दाखल झालेला आहे का?
बरोबर, गुन्हा दाखल आहे त्यांच्यावर. जे गुण जखमा आहे त्यांच्या आणि मेडिकल सर्टिफिकेटच्या आधारित त्यांच्यावर एक अदखलपात्र गुन्हा दाखल झालेले आहे.
खरं तर महिलांना पोलिसांकडून अशा प्रकारे अमानुष मारहाण झाल्यानंतर आता पोलिसांवर देखील अदखलपात्र गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आर राजा हे जे सर आहेत, हे सरांनी पूर्ण चौकशी केल्यानंतर पोलिसांवर देखील कारवाई केलेली आहे आणि हे सगळ्या प्रकरणामध्ये आता जर का पोलीस दोषी आढळले तर त्यांच्यावर पुढील देखील कारवाई करण्यात येणार आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.